नंदुरबार जिल्हा परिषदेच्या चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या अंदाजपत्रकास मंजुरी. सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बैठकीत सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चाळीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या मूळ अंदाजपत्रकास मंजुरी देण्यात आली आहे. या अंदाजपत्रकांमध्ये आरोग्य, शिक्षण, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या योजनावर भर देण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेची बैठक प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रवीण देवरे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी मंगेश घोलप, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोलेहे व जिल्हा परिषदेचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. त्यात सार्वजनिक आरोग्य विभागांसाठी सात कोटी नव्वद लाख, शिक्षण विभागांसाठी आठ कोटी ऐंशी लाख, महिला व बालकल्याण विभागांसाठी एक कोटी नव्वद लाख, ग्रामीण पाणीपुरवठा विभागांसाठी तीन कोटी सहा लाख, समाज कल्याण विभागांसाठी एक कोटी पंचवीस लाख, ग्रामपंचायत विभागांसाठी दोन कोटी पाच लाख, कृषी विभागांसाठी एक कोटी पन्नास लाख, पशुसंवर्धन विभागांसाठी एक कोटी, जलसंधारण विभागांसाठी दीड कोटी, पंचायत राज कार्यक्रमांसाठी तीन कोटी दोन लाख, बांधकाम विभागांसाठी आठ कोटी पन्नास लाख रुपये अशी तरतूद करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या स्वनिधीच्या अंदाजपत्रकांसोबत पंचायत समितीच्या अंदाजपत्रक, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे देखभाल दुरुस्ती निधी, जिल्हा परिषदेचे घसारा निधीच्या अंदाजपत्रकास मान्यता देण्यात आली आहे.
संवर्धन विभाग एक कोटी, जलसंधारण विभाग एक कोटी पन्नास लक्ष, पंचायत राज कार्यक्रम अंतर्गत तीन कोटी, बांधकाम विभागाअंतर्गत आठ कोटी पन्नास लक्ष अशा तरतुदी प्रस्ताव अंतिम करण्यात आलेल्या आहेत. यासोबतच आपल्या सहाही पंचायत समित्यांनी आपापल्या सभेत मंजूर केलेला अर्थसंकल्प देखील एकत्रित केलेला आहे. ग्रामीण पाणी पुरवठा व देखभाल दुरुस्ती निधी अंतर्गत स्वतंत्र बजेट करण्यात येतो, तसेच घसारा घसारा निधीचा एक बजेट असतो, हा देखील या अंदाजपत्रकात समाविष्ट आहे.
इम्पॉर्टंट गोष्टी आहे एज्युकेशन, हेल्थ किंवा महिला बाल कल्याण, ते आपण प्राधान्यमध्ये घेतलेली आहे. आणि जसा शिक्षण विभागच्या जे मी सांगू इच्छितो की शिक्षण विभागच्या डी पी सीमध्ये टी एस पीमध्ये हेड होत नाही जिल्हा परिषदच्या स्कूलच्या, तर त्यामुळे आपण शिक्षण विभागला सर्वाधिक बजेट दिलेलं आहे क्लासरूमच्या. शिक्षण विभागला आठ कोटी अस्सी लाख आपण नवीन क्लासरूम आणि बिल्डिंगलेस स्कूल जे आहे त्यासाठी आपण आठ कोटी अस्सी लाख शिक्षण विभागला सर्व सर्वाधिक जास्त आपण दिलेली आहे. तदनंतर आपण बांधकाम विभागला साडेआठ कोटी दिलेले आहे. त्यामध्ये आपण जे फोकस येणार आहे सब सेंटर पी एच सी त्यावर आपण फोकस करणार आहे की त्यामध्ये एनकॉसची अनुषंगाने जी आपला रिपेअर किंवा नवीन काही गोष्टी कराव्या लागेल ते बांधकाम विभाग पी एच सी आणि सब सेंटरवर ते फोकस करतील. आणि डिस्कनेक्टेड विलेजेस जे आहे आपला द धडगाव अक्कलकुवामध्ये काही विलेजेस आहेत त्या त्यांच्याकडे रोड नाही अ, किंवा रोड बरोबर नाही, तर ती आपण प्रधानमध्ये घेतलेली आहे आणि ते हे साडेआठ कोटी जे आहे ते आपण सुद्धा तिथे आपण देणार आहे और उसमें सारे काम जो है अपन ये सारी चीज़ों को पी एच सी सब सेंटर और ऐसे डिस्कनेक्टेड विलेजेस के लिए हम लोग यूज़ करने वाले हैं.